नमस्कार मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. तर आपली सुरुवात, दिवसाची सुरुवात आपण अशा प्रकारे करायची आणि त्याच्यासाठी फ्रेश आपली गुड मॉर्निंग होण्यासाठी आपल्याला रात्री लवकर झोपायला पाहिजे आणि रात्री लवकर झोपण्यासाठी आपल्याला लवकर जेवण केलं पाहिजे. तर आपलं रात्रीचं जेवण हे 8 वाजेच्या आत झालं पाहिजे आणि आपल्या झोपेच्या आणि जेवणाच्या मध्ये कमीत कमी 2 ते 3 तासाचं अंतर पाहिजे. तर आपण 8 वाजेच्या आत जर जेवलो तर आपण 11 वाजेच्या आत झोपायचे. 10:30-11 वाजता आपण झोपलोच पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला लवकर जेवण आणि लवकर रात्री झोपणे, तर आपण सकाळी लवकर उठू शकतो. 6 वाजेच्या आत उठलंच पाहिजे आपण, तर आपल्याला व्यायाम करायला, योगा करायला टाईम मिळतो. कारण की सकाळची धावपळ ही सर्वांनाच असते आणि सर्वांच्याच घरी असते. तर मग आपण पूर्ण झोप झाल्यावर फ्रेश वाटतं. आपल्याला रात्रीची 7 ते 8 तासाची झोप पाहिजे, तेव्हा आपण दिवसभर फ्रेश राहू शकतो आणि वर्कआउटही करू शकतो. तर मग कराल ना तुम्ही पण प्रयत्न, रात्री लवकर जेवून आणि 10-11 वाजेच्या आत झोपायचं आणि सकाळी लवकर उठायचं. एवढा छोटासाच नियम आहे. तर सर्वांनी ट्राय करा आणि सर्वांनी हेल्दी राहण्याचा प्रयत्न करा, कारण की खूप अवघड नाही आहे. जर तुम्ही सातत्य ठेवलं आणि प्रयत्न केले तर नक्की आपल्याला रिझल्ट मिळेल. तर तुम्ही माझे टाकलेले व्यायाम सर्व वर्कआउट सर्व फॉलो करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, तेव्हा मी टाकलेले व्यायाम लगेच तुमच्याकडे येतील. Thank you. मला असाच सपोर्ट करा आणि माझ्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब मिळवू द्या आणि शेअर करा. Thank you.